नमस्कार आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे संजय गांधी निराधार योजना दिव्यांग योजना आपण या योजनेचे जर लाभार्थी असाल तर आपणास आता सरकारने ऑक्टोबर नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते मिळण्यासाठी हे तुम्हाला एक काम करणं बंधनकारक केल केलेलं आहे तर तुम्हाला काय करणं गरजेचं आहे तर तुम्हाला आता सगळ्यांनाच आधार ऑथेंटिकेशन करायचे आहे म्हणजेच काय तर तुम्हाला सर्वांना ई के वाय सी करणे हे आवश्यक आहे गरजेचे आहे आणि बंधनकारक आहे तरच तुम्हाला ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबरचे हप्ते मिळणार आहे तर तुम्हाला सर्वांना लवकरात लवकर ई के वाय सी करणे क्रमप्राप्त आहे नाही तर तुम्हाला आता पुढचे हप्ते पण मिळणार नाही आणि ऑक्टोबरपासूनचे पण हप्ते मिळणार नाही तर सर्व लाभार्थी जे आहेत संजय गांधी योजनेचे त्यांनी सर्वांनी हे संपूर्ण लक्षात ठेवावे खाली मोठ्या व्हिडिओची लिंक दिली आहे पांढऱ्या त्रिकोणावर टच करा